दरम्यान Santosh Deshmukh यांच्या हत्येला एक वर्ष पूर्ण झालंय आणि वडिलांच्या आठवणीनं वैभवी देशमुखला आपले अश्रू अनावर झालेत. वैभवी देशमुख यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी ओमकार कुलकर्णी यांनी.
काय केलं असतं? पण आज माझी सरकारला खरंच एक विनंती आहे, सगळे पुरावे देखील असताना तुम्ही का दिरंगाई करताय? माझ्या वडिलांना लवकरात लवकर न्याय मिळवून द्या.
दीदी, आपल्या वडिलाचं स्वप्न होतं की आपण एक डॉक्टर व्हावं. आज त्या डॉक्टर शिक्षणाचं तुमचं पहिलं वर्ष आहे. काय वाटतं तुम्हाला? काय आठवण आहे बाबांची?
म्हणजे त्यांचं स्वप्न तर मी नक्कीच पूर्ण करेल, पण त्या आनंदात ते माझ्यासोबत नसतील हे माझं खरंच खूप मोठं दुर्भाग्य. मी काय केलं असतं? पण आज माझी सरकारला खरंच एक विनंती आहे, सगळे पुरावे देखील असताना तुम्ही का दिरंगाई करताय? माझ्या वडिलांना लवकरात लवकर न्याय मिळवून द्या.
दीदी, आपल्या वडिलाचं स्वप्न होतं की आपण एक डॉक्टर व्हावं. आज त्या डॉक्टर शिक्षणाचं तुमचं पहिलं.
Santosh Deshmukh यांचे बंधू धनंजय देशमुख यांना सुद्धा भाजप आमदार सुरेश धस यांच्यासमोर अश्रू अनावर झाले. Santosh Deshmukh यांचा आज प्रथम वर्ष श्राद्ध आहे आणि देशमुख कुटुंबियांच्या भेटीसाठी सुरेश धस हे मस्साजोग गावात पोहोचले आणि यावेळी भाजप आमदार सुरेश धस यांच्या गळ्यात पडून धनंजय देशमुख हे धाय मोकलून रडलेत. Santosh Deshmukh यांचं आज प्रथम पुण्यस्मरण आणि त्यानिमित्तानंच भाजप आमदार सुरेश धस हे मस्साजोगमध्ये दाखल झाले होते.